नमस्ते मित्रमैत्रिणींनो, आज आपण आजी आजोबांसाठी सूर्योदय वृद्धाश्रमामध्ये बनवणार आहोत उपमा. रवा घेतले, रव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं भाजताना, छान रवा भाजतोय. आजी आजोबांना वेगवेगळे नाश्ते बनवत असतो आपण. कांदा छान चिरलाय बारीक, रवा भाजून झाला, तुम्ही पाहताय छान. आपण कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटो छान मस्त चिरून घेतलंय. एकीकडे गरम पाणी करून घेतलेलं आहे. कढई गरम झाली, कढईमध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये टाकली आपण जिरं मोहरी. छान जिरं मोहरी तडतड तडतड करतीये. त्यामध्ये आपण टाकतोय आता मस्त हिरवीगार छान तिखट जाळ मिरची. त्यामध्ये टाकतोय आपण उडीद डाळ. उडीद डाळ टाकली की उपमा छान टेस्टी होतो. आमच्या आजी आजोबांना छान आवडतो. आपण छान हलवून घेतोय. तुम्ही पाहताय छान मस्त. आता आपण घालतोय कांदा, कढीपत्ता, तोही आपण तेलात डुबून डुबून हुल त्याला छान उलथापालथा करून घेतोय. आता आपण टाकतोय टोमॅटो. टोमॅटो आणि कांदा एकत्र पोहतायत तेलात. छान त्यांचा रंग बदललाय. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आता आपण त्याच्यामध्ये टाकतोय पाणी. आपण जे गरम केलं होतं ते पाणी ओतलंय. आपण सगळं मिक्स होण्यासाठी हलवून घेतलं. यामध्ये टाकतोय कोथिंबीर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण ह्यामध्ये टाकतोय छान मीठ चवीप्रमाणे. पुन्हा एकदा डबक डबक ढवळून घेतलं.
आपण ह्यामध्ये टाकतोय चवीला साखर. मीठ साखरेशिवाय सुंदर चव येत नाही. टोमॅटोचा आंबटसरपणा त्याच्यामध्ये उतरला, मिरचीचा तिखटपणा उतरला. आता ह्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा थोडा थोडा टाकतोय, कारण गुठळ्या व्हायला नको. थोडा टाकला, हलवला, थोडा टाकला, हलवला. असं करून करून आपण जो काही रवा भाजून घेतला होता तो सर्व रवा टाकून घेणार आणि छान गुठळ्या न होता त्याला हलवून घेणार. तुम्ही पाहताय छान अशा उकळ्या येत आहेत त्याला. आता रवा टाकून झाला आपला. आपण त्याला छान एकजीव हलवतोय. सूर्योदयमध्ये आपण आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की आजी आजोबांना भेटायला या. आपण कढईवर ठेवलंय झाकण, गॅस केला बारीक. आता आली एक वाफ, बघा छान सुंदर वाफ आली. असा सुंदर रव्याचा उपमा तयार झाला. अगदी वाफा वाफेवर सुंदर उपमा तयार झाला. आता आपण तो छान एकजीव हलवून घेतोय, पुन्हा थोडं झाकण ठेवतोय. पुन्हा एक वाफ आली की आता छान मस्त शिजला. आपण बघतायच म्हातारी माणसं असल्यामुळं थोडासा मऊ आणि मोकळा असा करावा लागतो. त्यांना दात नाही, त्याच्यामुळं त्यांना खाताना त्रास होऊ नये, आनंदाने खाता यावं म्हणून. त्यांच्या पोटाला झेपेल, त्यांच्या आरोग्याला उत्तम असेल अशा पद्धतीचा नाश्ता, स्वयंपाक, जेवण आपण सूर्योदयमध्ये बनवतो. आता आपण छान पुन्हा कोथिंबीर टाकली, कारण अगोदरची कोथिंबीरीची चव पाण्यात उतरते. आता वरतून टाकलेली कोथिंबीर खरं तर ते सजवताना छान दिसते आणि खाताना पण त्याची चव लागते. सुंदर दिसतोय. आपणही कधीतरी सूर्योदयमध्ये नाश्ता करायला या. आपण आता एका प्लेटमध्ये घेतलाय. इथं आजी आल्यात एक, आम्ही त्यांना काकू म्हणतो. मी त्यांना तो चव बघायला देणार आहे. रोज जे कुणी किचनमध्ये बनवताना येतं त्याला चव बघायला देते.
छान वाफाळलेला उपमा तुम्ही पाहताय. आमच्या काकू, आम्ही ह्या आजींना काकू म्हणतो. आता चव बघतायत त्या आणि चव बघून सांगतायत खूप छान झाला, मस्त झाला, मस्त मस्त सांगतायत. ते बघा, त्यांना दात नाही आहेत, तुम्ही बघितलंच. आता बाकीच्या आजी आजोबांसाठी आम्ही कढईतून प्लेटमध्ये उपमा भरतोय. गरम गरम आम्ही नाश्ता रोज असाच गरम गरम नाश्ता वेळेत देतो. हे बघा, आणि प्रत्येकाची खाण्याची क्वांटिटी कॅपॅसिटी वेगवेगळी असती, त्यामुळे प्रत्येकाला त्याच्या ह्याच्याप्रमाणे. आता ह्या आमच्या आजी आहेत, खरात आजी. खरात आजीच्या हाताला प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना बरेचदा भरवावं लागतं, फार कमी.